उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पाण्याअभावी पशुपक्षी संकटात सापडतात. या काळातच त्यांच्या मृत्यूचा व स्थलांतराचा दर वाढतो. त्यामुळे उन्हाळ्याच्या सुरुवातीपासून एक मूठ धान्य, एक ओंजळ पाणी पक्ष्यांसाठी नागठाणे, तालुका सातारा येथील अभय ग्रुपकडून अभियान सुरू केले गेले आहे. या अभियानाच्या प्राथमिक टप्प्यावर पाटेश्वर नगर येथील डोंगरावर जवळपास 15 ते 20 ठिकाणी पक्ष्यांच्या पाण्याची व धान्याची सोय होण्यासाठी विशिष्ट आकारात कापलेले तेलाचे डबे, विशिष्ट आकारात कापलेल्या बॉटल्स ठेवून त्यामध्ये धान्य व पाणी पक्ष्यांसाठी ठेवण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच अभय ग्रुपचे अध्यक्ष माननीय किरण साळुंके व किशोर साळुंके यांच्याकडून पाटेश्वर डोंगरावर येणारे ट्रेकर्स व महादेव भक्त यांना आवाहन करण्यात आले आहे की आपण डोंगराकडे ट्रेकिंग करताना येताना पाणी व धान्य घेऊन यावे. यामुळे पक्ष्यांना नियमितपणे पाण्याची व धान्याची उपलब्धता होईल. सदर उपक्रमावेळी मंडळाचे अध्यक्ष किरण साळुंके, सचिव तुकाराम निकम, किशोर साळुंके, पंकज बाचल, अविनाश पवार, साहिल मनगुळे, आकाश निकम, मोहम्मद नदाफ हे उपस्थित होते. सदर उपक्रमाचे नागठाणे पंचक्रोशीत ग्रामस्थांकडून कौतुक होत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेईई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क: फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.